मोखाडा तालुक्यातील गोरगरीब जनतेला प्रामाणिकपणे सेवा देण्याचे काम खाजगी डॉक्टरांनी केले असल्याचे प्रतिपादन पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी केले. ते खाजगी डॉक्टरांच्या सत्कार सोहळ्यात पंचायत समितीच्या राघोजी भांगरे सभागृहात बोलत होते. पुढे बोलताना त्यांनी सांगितले की कोविड काळात खाजगी डॉक्टरांनी तत्परतेने सेवा बजावली. आज बघायला गेले तर कोणताही व्यवसाय असो, तिथे पहिले पैसे घेतले जातात. मात्र डॉक्टर पहिले रुग्णांना सेवा देतात, नंतर पैसे घेतात. काही वेळेस आपल्या आदिवासी बांधवांकडे पैसे नसताना तरी देखील खाजगी दवाखान्यात त्यांच्यावर उपचार केले जातात. रात्री अपरात्री जरी पेशंट खाजगी दवाखान्यात गेला तरी दुसऱ्या हाकेला डॉक्टर प्रतिसाद देतात. यामुळे प्रचंड डॉक्टर सेवेचे व्रत अंगीकारलेल्या तसेच सेवेला महत्त्व देणाऱ्या जव्हार मोखाड्यातील डॉक्टरांपेक्षा कोणताही डॉक्टर मोठा नसल्याचे निकम यांनी सांगितले. तसेच आता आदिवासी समाजात बाबासाहेबांमुळे शिक्षणात प्रगती होत असून वैद्यकीय क्षेत्रांमध्ये आदिवासी मुले पुढे जात असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच माझ्या कारकिर्दीत सर्वांचा सन्मान केला, त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या कार्यक्षेत्राबाहेर देखील कर्तृत्ववान आदिवासी बांधवांचा सत्कार करून त्यांच्या कामांना मानाचे स्थान दिले आहे. तसेच मोखाडा पंचायत समितीचे उपसभापती प्रदीप वाघ यांनी बोलताना सांगितले की सरकारी डॉक्टरांबरोबरच खाजगी डॉक्टर देखील खऱ्या अर्थाने समाजाची सेवा करतात. चांगल्या आरोग्यासाठी डॉक्टरांच्या टिप्स पाळल्या पाहिजेत. तसेच हा अभिनव उपक्रम राबवल्याबद्दल निकम यांचे त्यांनी प्रचंड कौतुक केले. यावेळी तालुक्यातील नामवंत पंचवीस डॉक्टरांचा शाल श्रीफळ देऊन सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच प्रधानमंत्री टीबी मुक्त अभियानाअंतर्गत क्षयरोग मित्र ही संकल्पना राबवून गरजू दहा पेशंटना निकम यांनी फूड बास्केट किट देण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी doctor Shashikant Salunke, B D O Kuldeep Jadhav, Z P सदस्य कुसुम झोले, तालुका आरोग्य अधिकारी भाऊसाहेब सत्तर, उपसभापती प्रदीप वाघ, पंचायत समिती सदस्य लक्ष्मी भुसारा आदी मान्यवर हे यावेळी उपस्थित होते.